आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री क्षेत्र संतभूमी आळंदी येथे महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय सुतार समाज समन्वय समितीच्या नियोजना अंतर्गत सकल सुतार समाज महाराष्ट्र राज्य व सहभागी संस्था यांच्या सहकार्याने भव्य सुतार समाज महामेळावा चाळीस वर्षानंतर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ह्या महामेळाव्यामध्ये महाराष्ट्रातून तमाम आठ ते नऊ हजार बांधव स्वतः उपस्थित होते. ह्या महामेळाव्याच्या अनुषंगाने एकच सांगावंसं वाटतं की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी संत भोजलिंग काका महाराज यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ मंजूर करून घोषित करून त्यात पन्नास कोटींची तरतूद करायचं ह्या अर्थसंकल्पाच्या अगोदरच मान्य केलं. त्याचबरोबर संत भोजलिंग काका यांची श्री क्षेत्र आळंदी येथे जी समाधी आहे तिच्या सुशोभीकरणासाठी पाच कोटी रुपये श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची यांच्याकडे वर्ग करायचंही त्यांनी मान्य केलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ तेरा वसतिगृह सुतार समाज बांधवांच्या पाल्यांसाठी देण्याबाबतही आग्रही भूमिका आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मागितली. आणि हे सर्व श्रेय हे फक्त समन्वय समिती अथवा आमचं नसून आमचे समाज नेते डॉक्टर संजय रायमुलकर साहेबांचं आहे. आणि निश्चितच येत्या काही दिवसात आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे आज ऑनलाईन सभेच्या माध्यमातून जे सांगितलं आहे की तुमच्या शिष्टमंडळाला घेऊन एक प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर बैठक संपन्न होऊन उर्वरित मागण्यांबाबत निश्चितच सकारात्मकता सरकारकडून दर्शवली जाईल. धन्यवाद.
एक या कार्यक्रमाचे किंवा समन्वय समितीचे प्रमुख समन्वयक या नात्यानं, कार्यकारी समन्वयक नात्याने जो काय आजचा ये याची देही याची डोळा आपण जो उत्सव बघतोय, तुमच्या मनातल्या काय भावना आहेत आजच्या व्यक्तिगत?
आज चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जो काही महामेळावा संपन्न झाला, मी तर हे म्हणेल की समाज माझा आणि समाजासाठी मी, हीच भावना ठेवून समन्वय समिती प्लस मी स्वतः वैयक्तिक ह्या समाजासाठी झोकून देण्याबाबत किंवा कार्य करत राहण्याबाबत ह्या तीर्थक्षेत्री अगदी शब्द देतो आणि त्याचप्रमाणे समन्वय समिती अखंडपणे सुतार समाजाच्या हितासाठी पारदर्शकपणे निस्पृहपणे कार्य करत राहील. आणि ह्या मेळाव्यामध्ये जे काही बांधव एक समन्वय समितीवर विश्वास ठेवून आले त्याला कुठेही तडा जाणार नाही याची पूर्णपणे काळजी समन्वय समिती घेईल. धन्यवाद. महाराष्ट्र राज्य विश्वकर्मा सुतार समाज समन्वय समिती, सकल सुतार समाज महाराष्ट्र राज्य व सहभागी संस्था यांच्या विद्यमाने आयोजित संतभूमी श्री क्षेत्र आळंदी येथे जो राज्यस्तरीय सुतार समाज महामेळावा संपन्न झाला आणि त्या महामेळा मेळाव्याला कालपासून ज्या समाजाच्या माता भगिनी बांधव आले या सर्वांचं मी हृदयापासून अगदी आभार मानतो आणि अशीच साथ आणि असेच आशीर्वाद सदैव ह्या पूर्ण कार्यकाळात राहू द्या ही मी त्यांना विनंती करतो आणि पुनश्च एकदा त्यांचं मनापासून आभार मानतो.
विश्वकर्मा भगवान की जय. विश्वकर्मा भगवान की जय.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व Vita powder.
Cholesterol free, preservative नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, M I D C Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सतरा सहाशे पंचावन्न.